नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये हा असा छान खास पदार्थ बनवणार आहोत. तर तुम्हाला समजलंच असेल की आज आपण kharvas बनवणार आहोत, तोही अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये. खूप वेळा मी हा पदार्थ बनवलेला आहे, कारण घरात गाई म्हशी असल्यामुळे प्रत्येक वेळेला संधी मिळते हा kharvas किंवा गिन्ना बनवण्याची. त्यामुळे ना अगदी परफेक्ट अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये हा असा छान मऊ गोडसर आणि जाळीदार kharvas झटपट बनवू शकाल ही मला खात्री आहे. तर बघा, हा kharvas अगदी पांढरा शुभ्र आणि जाळीदार झालेला आहे, शिवाय खूप असा गोडसर आणि छान झालेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला सुद्धा असाच kharvas बनवायचा असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता खरवसचं दूध म्हणजे काय, तर गाय किंवा म्हैस व्यालेली असते आणि ज्यावेळेला ती पहिल्यांदा दूध देते तर ते अगदी दाटसर असतं आणि त्याला चिकाचं दूध असं सुद्धा म्हटलं जातं. तर आमच्या घरी आमची इथं म्हैस व्याली होती आणि त्या म्हशीचाच हा चीक आहे. तर ना कोणत्याही भांड्यानं सर्वप्रथम चीक मोजून घ्यायचा आहे. तर इथे एक मोठं फुलपात्र मी घेतलेलं आहे आणि त्या फुलपात्रानं हे मी चीक आहे तो मी मोजून घेतलेला आहे आणि प्रमाण म्हणाल तर अर्धा लिटर होईल इतका हा चीक आहे. ज्या वेळेला म्हैस व्यालेली असते, तिला पिल्लू झालेलं असतं, त्यावेळेला तिचं हे पहिल्यांदा जे दूध काढलं जातं त्या दुधाला चीक असं म्हणतात. आणि हे बघा, खूप असं हे दाटसर असतं आणि हलका असा ह्याला ना पिवळा कलर आलेला असतो. जरी म्हशीचं असलं तरी सुद्धा ह्याला ना पिवळा कलर आलेला असतो. आणि बघा, हे खूप असं दाटसर हा चीक आहे. खेडेगावामध्ये तर सहजपणे आपल्याला हा चीक आहे तो मिळून जातो, पण शहरी भागामध्ये तसं होत नाही. शहरी भागामध्ये ना डेअरीमध्येच हा चीक मिळून जातो, पण काही वेळेला ना भेसळयुक्त हा चीक मिळतो. तो कसा ओळखायचा, तर बघा अशी ही रेष ना मधोमध पळीला ओढल्यानंतर हा चीक आहे तो ओघळून खाली येत नाही. याचा अर्थ ना अगदी परफेक्ट असा आपला हा चीक आहे. आणि जर ह्यामध्ये भेसळ असेल तर ना तो पटकन उकळून खाली आला जातो, हे लक्षात ठेवायचं. कारण जर चीक चांगला असेल तर आपला kharvas ही अगदी मस्त होतो. चला आता kharvas कसा बनवायचा ते पाहूया. तर इथं मी ना अर्धा लिटर प्रमाणामध्ये हा चीक घेतलेला आहे आणि फुलपात्रानं म्हणाल तर एक फुलपात्र घेतलं होतं. तर त्यासाठी आता आपल्याला म्हशीचंच कच्चं दूध वापरायचं आहे, जे की अजिबात तापवून वापरायचं नाही. तर इथं अजिबात न तापवलेलं मी म्हशीचं फुल फॅटचंच दूध घेतलेलं आहे. तर पूर्ण हे फुलपात्र भरून सुरुवातीला मी यामध्ये दूध घातलेलं आहे. तर दूध का घालायचं, जेणेकरून ना kharvas आहे तो अगदी सॉफ्ट आणि जाळीदार असा तयार होतो. तर हे अजून खूप दाटसर आहे, अजून आपल्याला ना ह्यामध्ये दूध लागणार आहे. तर अजून अर्धा फुलपात्र मी इथे हे दूध घेतलेलं आहे, म्हणजे एकूण ना दीड फुलपात्र इथे मी हे दूध घेतलेलं आहे. म्हणजे पाऊण लिटर आपण इथे हे दूध घेतलेलं आहे. तुम्ही संपूर्ण एक लिटर जरी दूध ह्यामध्ये घातलात तरीही चालेल आणि फुलपात्र आणि एका फुलपात्रासाठी दोन फुलपात्र म्हशीचं कच्चं दूध जरी इथे घातलात ना तरीही चालेल. आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा, खूप दाटसरही नाही आणि अगदीच असं पातळही नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी दुधाची झालेली आहे. आता इथे ना मी पाऊण फुलपात्र भरून हा किसलेला गूळ घेतलेला आहे. ज्या फुलपात्राने आपण दूध मोजून किंवा चीक मोजून घेतला होता त्याच फुलपात्राने हा गूळसुद्धा मी मोजून घेतलेला आहे. तर ना खिसूनच शक्यतो गूळ घ्या, म्हणजे तो पटकन ना ह्या दुधामध्ये विरघळला जातो. आता हा सगळा गूळ आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्ही ना एकदा चव घेऊन पुन्हा यामध्ये गूळ वापरू शकता जर तुम्हाला अजून गोडसर हवं असेल तर. पण हे जे प्रमाण मी सांगितलेलं आहे हे अगदी परफेक्ट आहे. जर एक वाटी चीक असेल तर त्यासाठी पाऊण वाटी गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हा सगळा गूळ ना ह्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. जोपर्यंत व्यवस्थित गूळ विरघळत नाही तोपर्यंत एकसारखा आपण ना हे असं पळीच्या साहाय्याने ढवळत राहणार आहोत, म्हणजे पटकन गूळ विरघळला जातो. सगळा गूळ इथं आता मी व्यवस्थित असा विरघळून घेतलेला आहे. तर आता आपण हे अजून छान चविष्ट होण्यासाठी यामध्ये घालणार आहोत ही सुंठ पावडर अर्धा चमचा होईल इतकी, पाव चमचा इथे मी जायफळ खिसून घातलेला आहे आणि अर्धा चमचा इथे मी मिरपूड घातलेली आहे. यामुळे काय होतं, हा kharvas आहे ना तो आपल्या पोटाला बाधत नाही, तर त्यामुळे आवर्जून यामध्ये ना मिरीची पूड आणि सुंठ पावडर आवर्जून घातली पाहिजे. आणि गूळ असल्यामुळे ह्यामध्ये आपण जायफळ पावडर सुद्धा घातलेली आहे. हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, जर आपण म्हशीचं कच्चं दूध यामध्ये कमी प्रमाणामध्ये घातलो तर हा kharvas आहे ना तो असा एकदम लबरासारखा होतो. त्यामुळे कच्च्या दुधाचं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट असलं पाहिजे, तरच तो अगदी सॉफ्ट असा kharvas होतो. तर असं सुद्धा आता तुम्ही जे आता हे दूध तुम्हाला दिसत आहे असं सुद्धा तुम्ही हे शिजवून घेऊ शकता. पण ना वरती मिऱ्याची पूड जास्त अशी दिसते आपल्याला आणि ती खावीशी वाटत नाही, त्यामुळे याचा फ्लेवर तर ह्या दुधामध्ये व्यवस्थित उतरलेला आहे. पण आपण ना हे गाळून घेणार आहोत. आता ज्या भांड्यामध्ये आपण हा चीक आहे हा शिजवत ठेवणार आहोत तर त्याच भांड्यामध्ये ना आपण हे गाळून घेणार आहोत. जर गूळ तळाशी असेल तर आपण पळीने तो पुन्हा पुन्हा व्यवस्थित असा हलवून घेऊया, म्हणजे तो अजून व्यवस्थित वितळला जातो. तर बघा, ह्या भांड्यामध्ये ना अर्ध भांड होईल इतकाच मी चीक घातलेला आहे, पूर्णतः भांडं भरलेलं नाही. आणि एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे स्टीलचा आणि त्यामध्ये सुद्धा मी अर्धा डब्बा होईल इतका चीक घालून घेतलेला आहे. आणि सुरुवातीला आपण ते कुकरचं जे भांडं आहे ना त्यातील ना चीक शिजवून घेऊया. तर इथं गॅसवरती ना अगदी मोठं भांडं मी ठेवलेलं आहे, त्यामध्ये दीड तांब्या होईल इतकं पाणी घातलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. मध्यंतरी ना एक स्टँड ठेवलेला आहे आणि यावरती ना आपण जे चीक घातलेलं हे स्टीलचं कुकरचं भांडं आहे ते ठेवून घेतलं. वरती ना अशी एक प्लेट ठेवून घ्यायची आणि यावरती आता आपण हे जे ताट आहे ना ते असं डब मारायचं आहे, ज्यामधून अजिबात हवा बाहेर जाणार नाही. आणि आता गॅस आहे ना तो मी मीडियम केलेला आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला तो चीक आहे तो शिजवून घ्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट असा हा चीक आहे तो शिजतो आणि kharvas अगदी छान असा तयार होतो.
तर बघा अगदी पंधरा वीस मिनिटं झाल्यानंतर आपण चेक करूया. हे बघा, हे मी वरची प्लेट काढून घेतली आणि बघा इथे आपला हा kharvas आहे खूप छान असा शिजलेला आहे. अजिबात ह्याच्यावरती पाणी शिरलेलं नाही, कारण आपण ज्यावेळेला शिजवताना पाण्याचं खाली तळाशी घातलेलं जे पाणी आहे ते सुद्धा अगदी परफेक्ट असं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे ते उडून वरती येत नाही. आणि अगदी जवळून मी तुम्हाला दाखवलेला आहे, खूप घट्टसर असा हा kharvas तयार झालेला आहे. आता हळूवारपणे चिमट्याने आपण हे जे भांडं आहे ते बाहेर काढून घेऊया आणि त्यामध्येच आता जे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये चीक ओतून घेतला होता ते भांडं घालून घेऊया. त्यावरती प्लेट ठेवली आणि पुन्हा एकदा असं हे ताट झाकून हे सुद्धा आपण वीस मिनिटं चांगलं शिजवून घेणार आहोत. तर आता आपण ना वीस मिनिटानंतर चेक करूया. तर बघा ही जी वरची प्लेट आहे ना ती आपण अशी काढून घेणार आहोत आणि बघा अगदी मस्त इथं असा हा सुद्धा kharvas ना छान शिजलेला आहे, अगदी घट्टसर असा आलेला आहे, अजिबात यावरती पाणी राहिलेलं नाही. तर दोन्ही भांडी मी बाहेर काढून घेतलेली आहेत. आता जे ह्या भांड्यातील आहे ना ते खूप गरम आहे, पण जे आपण हे कुकरच्या भांड्यामध्ये घातलं होतं ते आता बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे, पण पूर्णतः गार झालेलं नाही. तरीसुद्धा मी तुम्हाला ह्यातील ना kharvas आहे तो काढून दाखवते. अजून थोडाही गरमच आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला ना ह्यातील ना वड्या कशा काढतात ते काढून दाखवते. तर ह्या वड्या काढण्यासाठी इथं ना मी एक उलातणं घेतलेलं आहे आणि त्या उलातण्याच्या साहाय्याने ना आपण ह्याच्या वड्या अशा पाडून घेणार आहोत. तर सहजपणे ना ह्या वड्या निघतात. अजून थोडंसं हे गरम आहे तरी काही हरकत नाही, आपण काढून बघूया. तर हे भांडं बघा मी पूर्णतः डब मारलं होतं तरीसुद्धा ह्यातून एकही थेंब पाण्याचा बाहेर आलेला नाही. याचा अर्थ आपला हा kharvas आहे परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. आणि बघा उलातण्याला तर अजिबात तो चिकटत नाही, याचा अर्थ kharvas आहे तो परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. आता सुरीच्या साहाय्याने ना ह्याच्या कडा ज्या आहेत बघा त्या आपण अशा पद्धतीनं ना सोडवून घ्यायच्या आहेत, म्हणजे परफेक्ट असा ह्यातील kharvasची वडी निघते. अगदी ना साईडचा थोडासा भाग मी काढून घेतला म्हणजे आपल्याला बाकीच्या वड्या सहजपणे काढता येतील. आणि तुम्ही ना इथे बघू शकता ही वडी बघा अजून वाफ जात आहे, इतका हा kharvas गरम आहे, पण तरी सुद्धा अजिबात न तुटता कुठेही न चिरता अगदी पांढरा शुभ्र अशी आपली ना ही वडी आहे ती तयार झालेली आहे. आणि खालच्या साईडला याला जाळी बघा खूप छान जाळी पडलेली आहे आणि ना अगदी भारी. आणि इथं बघा आता अजिबात ह्यामध्ये एकही थेंब पाण्याचा शिल्लक राहिलेला नाही. काही वेळेला काय होतं, kharvas तर असतो पण त्यामध्ये खूप सारं पाणी असतं आणि अगदी पाणी पाणी झालेलं असतं त्या kharvasमध्ये, तर ते अजिबात खाऊ वाटत नाही. पण ही वडी बघा खूप छान झालेली आहे ना, अजून खूप गरम आहे तरी सुद्धा ना हिची जाळी बघा खूप छान याला जाळी पडलेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र अशी आपली ही ना ही वडी बनून तयार झालेली आहे. तर इथं सांगितलेलं प्रमाण घेऊन व्यवस्थित तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं ज्यावेळेला तुम्हाला kharvasचं दूध मिळेल किंवा चीक मिळेल त्यावेळेला नक्की करून बघा. तुम्ही बनवलेला kharvas असाच झाला होता का हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे ना सहजपणे ह्या वड्या अशा अलगदपणे बाहेर निघत आहेत.
सगळ्या वड्या अशाच पद्धतीनं काढून घेऊया आणि तुम्ही डब्यामध्ये सुद्धा पाहू शकता अजिबात यामध्ये पाणी शिल्लक राहिलेलं नाही. तुमच्या भागामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं kharvas बनवता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मला जाणून घ्यायला खूप जास्त आवडेल. आणि बघा ह्यातील एक तुकडा मी असा खूप जोराने दाबते तरी सुद्धा ह्यातून अजिबात पाणी येत नाही आणि खूप छान इथं आपला हा kharvas बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, खरंच आवडली का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील आणि करता सुद्धा येतील. तर खूप छान झालेला आहे kharvas आणि खरं सांगते खूप गोडसर सुद्धा kharvas झालेला आहे. गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे, दूध आपण जे कच्चं वापरलेलं आहे ते सुद्धा प्रमाण परफेक्ट आहे. महत्त्वाची टीप म्हणजे काय, एक वेळ ना समजा आता एक वाटी चीक असेल तर त्यासाठी तुम्ही दोन वाट्या कच्चं दूध वापरू शकता. पण जर कमी ह्यापेक्षा जर तुम्ही कमी वापरलात ना तर मात्र हा kharvas आहे तो अगदी लबरासारखा होतो. एक वाटीसाठी दीड वाटी कच्चं दूध हे प्रमाण परफेक्ट आहे, पण दोन वाट्या वापरलात तरीही चालेल, पण ह्यापेक्षा कमी वापरू नका, नाहीतर kharvas आहे तो अगदी लबरासारखा होतो आणि अजिबात तो खायला छान लागत नाही. ज्या वेळेला तुमच्याकडे गाईचं किंवा म्हशीचं चिकाचं दूध उपलब्ध असेल त्यावेळेला तुम्ही इथं सांगितलेलं प्रमाण घेऊन हा kharvas नक्की करून बघा, खूप छान होईल. तर बघा चमच्याने सुद्धा अगदी सहजपणे हा खाता येईल इतका सॉफ्ट झालेला आहे. तर पुन्हा भेटू अशाच नवीन पारंपरिक आणि प्रमाणबद्ध रेसिपीसोबत आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.